ऊस तोडणी मजूर दिवस उगायच्या अगोदरपासून तर सूर्यास्ताच्या नंतर 9-10 वाजेपर्यंत यांचं ऊस तोडणीचं काम सुरू असतं. अतिशय खडतर मेहनतीचं काम. स्वतःची कच्ची बच्ची घेऊन ऊसाच्या प्लॉटमध्ये यायचं, बिबट्याची भीती, पोटाची खळगी भरण्यासाठी कोसो दूर ही मंडळी येत आहेत, कारखान्यामध्ये ऊसाची तोडणी करतायत, मजुरी तुटपुंजी मिळते, याच्यामध्ये त्यांचं कुटुंब चालत नाही, मुकदमाकडनं उचल घ्यावी लागते, पुन्हा त्याचे पैसे फेडण्यामध्ये दिवस जातात. आपल्या कच्च्या बच्चांना कसं जगवायचं, कुटुंब चालवायचं कसं, अशी भ्रांता ह्या सगळ्या मंडळींना असते. ह्या ऊस तोडणी मजुरांच्या व्यथा नेमकी काय आहेत, काय सरकारने करायला हवं, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. दादा नमस्कार, तुमचं गाव कुठलं?
नांदगाव.
घरी कोण कोण असतं?
घरी म्हातारी एकटीचे, दोन भाऊ आहेत.
नांदगाव तालुका, जिल्हा?
नाशिक.
किती वर्ष ऊस तोडता?
जवळ 25 वर्ष झालं.
25 वर्ष. ऊस तोडणीची जी मजुरी मिळते परवडतं का? कुटुंब चालतं का?
थोडंफार जगताय.
कुटुंब चालवता कसं?
हेच मजुरीच करून.
तुम्ही ऊस तोडणी करता, तुमचा मुलगा काय करतो?
तोही तोडतो, मजुरी करतो.
म्हणजे तुम्ही पण ऊस तोडला, मुलांनी पण ऊस तोडला, नातवानी पण हेच काम करायचं? नातवाला शिकवायचं नाही?
आता नातू नाही आम्हाला, बारीकच आहे.
अच्छा, बारीक आहे. पण त्यांनी शाळा शिकलं पाहिजे का पुढे ऊस तोडलं पाहिजे?
नाही, शाळा शिकू राहिलो.
शाळा शिकवणार. तुमच्या गावाकडे पाऊस आहे का?
पाऊस नाही आमच्या गावाकडे.
दिवसभर ऊस तोडल्यानंतर एका व्यक्तीला सरासरी मजुरी किती मिळते?
तर 200 250.
200-250. त्या मजुरीमध्ये तुम्हाला परवडतं का?
नाही परवडत.
तुमच्या गावाकडे कोण आमदार आहेत?
सुभाष कांदे.
सुभाष कांदे कुठल्या पक्षाचे माहिती आहे का?
ते
शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस?
शिवसेना.
शिवसेना. तर शिवसेना फुटली बाबा. उद्धव ठाकरे यांना सोडून काही मंडळी बाजूला गेली. उद्धव ठाकरेंना ह्या मंडळीनं सोडणं योग्य काय वाटतं, अयोग्य?
चांगलं वाटतंय.
उद्धव ठाकरेंना सोडून गेलं बरं झालं. ताई, तुम्ही मजुरी करता, तुमची मुलं घेऊन ऊसाच्या प्लॉटमध्ये येता, ऊसाची तोडणी करता, कसं काय जमतो ही लहान बाळं घेऊन एवढं सगळं काबाड कष्ट?
पोटासाठी करावं लागतं.
ताई जरा इकडे सारखा, त्यांना दिसत नाही.
तुमची लहान बाळं घेऊन ऊसाच्या प्लॉटमध्ये येता, ऊसाची तोडणी करता, कसं जुळवतं सगळं?
करावं लागतं पोटासाठी.
मावशी, तुम्ही काय सांगाल? तुम्हाला खूप अनुभव आहे.
नाही हो, तुम्ही सांगा मला.
अहो, तुम्ही ऊस तोडणी करता की नाही मावशी?
करतो ऊस तोडणी.
मग ही लहान लहान बाळं ऊसाच्या प्लॉटमध्ये घेऊन येता, बिबट्याची भीती वाटत नाही का?
मग वाटते ना भीती, का बरं वाटते ना भीती, भीती वाटते, भीती वाटते ना.
भीती वाटते, मग काय मार्ग काढता? काय देवाचं नाव घेता?
देवाचं काय नाव घ्यावं? चाललो जाता मागं दिसा का नाही, याचा अंधार निघून जातो.
सकाळी किती वाजता येता?
आम्ही 9 वाजता येतो इकडं. सकाळी काय ते 6 वाजता येतो.
दिवस उगायच्या अगोदर. घरी जाता किती वाजता?
7-8 वाजता आम्हाला.
रोजची मजुरी किती मिळते?
200-250 भेटते.
200.
मग 200-250 रुपयामध्ये तुमचं कुटुंब चालतं? आता तुम्ही काय सांगाल, ऊस तोडणीची मजुरी करताय, ह्या मजुरीमध्ये परवडतं का आणि कुटुंब चालतं का?
नाही चालतं. नाही.
नाही परवडत, पण करावं लागतं पोटासाठी.
पोटासाठी करावं लागतं.
हा,
वीजभर पोट.
त्याला रातपाट करावं लागत.
घरी कोण कोण असतं?
घरी आहे मूळबाळ.
तुमच्यासोबत ऊस तोडणी करायला कोण कोण आले?
आम्ही दोन्हीच आहे.
नवरा बायको. मुलं काय करतात?
मुलं घरी आहे.
गावी असतात. घरी शेती किती?
शेती आहे, पाच एकर आहे.
किती वर्ष ऊस तोडता?
सारखं आता जिंदगीच चालली त्याच्यात.
तुमचा मुलगा ऊस तोडणी नाही करत, त्याला ऊस तोडणी करायला लावायचं नाही.
हम्म. नाही, शाळा.
तुमची लोक एवढी ही जी बाबा कामं करतायत, सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
काहीच नाही, काहीच नाही भेटत.
सरकारकडून काय अपेक्षाच नाही का? अपेक्षा नाही?
कारण त्याला हेच नाही,
सरकार काय देत नाही.
काहीच देत नाही.
ऊस तोडणी मजुरांसाठी सरकार काय करत नाही?
हम्म. नाही.
काय करायला पाहिजे?
काय करावं आता?
ताई, तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे सरकारने? काय केलं पाहिजे?
त्यांनीच वाढवले पाहिजे.
या टनेची मजुरी वाढवली पाहिजे. मावशी, तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे?
हा, तेच वाढ पाहिजे, तरी जास्त भाव दिले पाहिजे आम्हाला.
मजुरी वाढवली पाहिजे. दादा, तुम्ही काय सांगाल, सरकारने काय केलं पाहिजे?
मजूर वाढवले पाहिजे.
बाबा, तर तुम्ही ऊस बागायतदार आहात, तुम्ही या मजुरांच्या व्यथा ऐकता, सरकारने काय केलं पाहिजे या लोकांसाठी?
सरकारने त्यांना त्या टनेज वाढून दिलं पाहिजे, पैसे भाव तोडणीचा
मजुरीचा भाव वाढवून दिला पाहिजे. मित्रा, तू काय सांगशील?
मजुरीचा भाव वाढवून द्यायला पाहिजे.
अजून काय केलं पाहिजे?
अजून टनेज वाढवून द्यायला पाहिजे, म्हणजे तोडणीसाठी पोरांसाठी म्हणजे पैसे जास्त मिळतील तर आम्ही पोरांना शाळेत शिकू शकतो आणि आम्हालाही जास्त काम करावं नाही लागणार मजुरी जर वाढली तर.
किती वर्ष ऊस तोडायचा?
जास्त वर्ष नाही ऊस तोडायला लागणार जर आम्हाला मजुरी जर वाढली तर.
मित्रा, तू काय सांगशील?
हे तोडणी वाढवून दिले पाहिजे मजुरी.
बाई, आता तुला पण काय ऊसच तोडायचा?
ऊस तोडणीच करायची. काय नाव तुझं काय?
शोभा.
कुठलं गाव?
नांदगाव.
नांदगाव, तालुका?
तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
कोण आहे तुमच्याकडे आमदार?
सुहासांना कांदे.
सुहास अण्णा कांदे. कसं आहे कांद्यांचं काम?
चांगलं आहे.
चांगलं आहे. आता ऊस तोडणी करता, तुमची लहान मुलं इकडे घेऊन येता, ऊस तोडणीचा व्यवसाय परवडतो का?
नाही परवडत, पण मग करावं लागतं.
तर लहान लहान बाळं घेऊन तुम्ही ऊसाच्या शेतामध्ये येता, सरीमध्ये मुलाला ठेवता, बिबट्याची भीती आहे, काय जीवाचा कालवा होतो की नाही?
होतो, पण मग आता ते करावंच लागतं ना.
आता उन्हामध्ये लहान बाळांना कसं सांभाळता? उन्हामध्ये लहान मुलांना कसं सांभाळता? त्यांनी सावलीमध्ये कसं ठेवता का काय असं पाष्टाचं काही झाकण करता?
पाष्टाची खोपी बनवतो.
पाष्टाची खोपी करता. ताई, ऊस तोडणी करायला आवडतं का?
नाही.
ऊस तोडणी करायला आवडतं?
नाही.
काय पुढे काय करायचं? सरकारने काय केलं पाहिजे? ताई बोलायला बहुतेक लाजते. आपण दुसऱ्या युवकांकडे जाऊ. मित्रा, तू पुढे ये. तू जरा थोडासा हुशार दिसतो. काय केलं पाहिजे ऊस तोडणी मजुरांसाठी सरकारने?
काय नाही, सरकारने तू बुट्ट दिलेले पाहिजे, कपडे दिलेले पाहिजे, हातात पंजे दिलेले पाहिजे, म्हणजे त्याच्यात थंडी गाठीचं काय भेव नाही राहत. परत मग
ही व्यवस्था त्या कारखान्याने केली पाहिजे.
हा हो, केली पाहिजे, पण मग तरी सरकारने नियम काढले पाहिजे, कारखानेवाल्यांना सांगले पाहिजे होती तेवढी, म्हणजे मग कारखानेवाल्यांना थोडा माहिती पडेल. मग फट्ट बी कागद पण थोडे चांगले दिलेले पाहिजे, कारण की बुट्ट ते राहिले म्हणजे किरकोळ वगैरे राहतेच राहणार, त्याची माहिती झाली पाहिजे थोडी.
ऊस तोडणी किती वर्ष करायची आणि तुमच्यासाठी सरकार काय करतंय का? सरकारकडून अपेक्षा काय आहे? ऊस तोडणी मजुरांचे तुमचे पुढारी कोण?
आमचे सर किती सांगताय ना, पण मग आपल्याला ते त्यांनी थोडी चांगले पाहिजे, थोडी मदत केली पाहिजे ना.
तुमच्या ऊस तोडणी मजुरांची संघटना पाहिजे?
हो पाहिजे, पण मग आता देती नाही बाकीचे, पण मग पाहिजे संघटना. परत आपले ते कारखानेवाले बी थोडी आलेले पाहिजे नीट राहणार, पण मग ते येते नाही.
आता मला राग नको म्हणू, म्हणजे माझा राग नको करू. जशी आपली बिबट्याची पिल्लं वाढतात, जशी मांजराची पिल्लं वाढतात, तुमची सुद्धा लहान लहान बाळं खूप त्यांची संख्या पण वाढते, ऊसाच्या प्लॉटमध्ये घेऊन फिरतात. कुठेतरी तुम्ही पण त्याची काळजी घ्यायला पाहिजे.
हो, गेलेले पाहिजे ना.
तुम्ही पण कुटुंब नियोजन केलं पाहिजे.
हो, केलेले पाहिजे ना.
स्वतःचं जीवन कसं जगायचं, नंतर पोरांना कसं जगवायचं, पैसे कुठून आणायचे, अशी काळजी वाटत नाही का?
वाटते, पण मग आता तिकडे गावाकडे बी काम नाही आमच्या, मजूर बी पाऊस नाही, पाणी नाही पडत तिकडे, मजुरी थोडी कमी आहे, त्याच्यामुळे शिकवायचं म्हणलं तर मग पैसे मागतात ते सरकार शाळामध्ये.
तुझं लग्न झालं का?
नाही झालेले.
अरे वा, लग्न झालं नाही. लग्न करायचं का? लव्ह मॅरेज?
नाही, लग्न करायचं.
काय लव्ह मॅरेज नाही ना?
नाही, तसं नाही काय करत.
अरे हल्ली मोबाईलचा जमाना आहे, मित्र मैत्रिणी असतात, लाजू नको.
नाही, माझं काहीच नाही, मी माझ्या फक्त आई बापांचं नाव कमवायचंय मला.
काय काय काय?
माझ्या आई बापांचं नाव कमवायचंय मला.
आई वडील काय करतात?
काय नाही, हे काय ऊस तोडतात त्या बी.
अच्छा अच्छा. बाबा या इकडे.
तुमचा मुलगा, त्याचं लग्न झालेलं नाही. आता जमाना आहे, मुली अगोदरच पटवलेली असते किंवा मैत्री असते, असो काय हरकत नाही. तुमच्या मुलांनी लव्ह मॅरेज केलं तर चालेल का ठरूनच बायको करायची?
नाही, ठरवून केलेली पाहिजे.
ठरवून केली पाहिजे.
हे जेवढेच आहे ना, हे मूर्खापणा असतो. आपले आपण जे कर्तव्य असतो ना, त्याच्यानंतर पोरं पुढं चालून ठीक वागतात.
आता तुमचा मुलगा म्हणतोय मी आई वडिलांच्या पुढे नाही, ते सांगतील दाखवतील तीच मुलगी मी बायको करणार.
ठीक आहे ना, आम्ही माझ्या साल्याचीच मुलगी आम्ही जेवढंच बघणार आहेत, जाणार आहेत, नंतर करू, पण आमच्याकडे तेवढी ऐपत नाही.
लग्नासाठी पैसे नाही.
पैसे नाही.
लग्नाला खर्च किती येतो?
आता मस्त लग्नाला खर्च येतो 1 लाखाच्या पुढं. काय काय आहे ना लग्नाचं आहे ना, किमान जाते.
गावाला कोण कोण असतं?
गावाला कोणीच नाही. आमचे आई वडील ऊस तोडतानाच वारून गेलेले आहेत.
अरे अरे अरे, कशामुळं?
खायची आपदा, लेकरं सांभाळायचे असे असताना आम्ही बारीक बारीक येतो, तशा आम्ही ह्या मार्गाला लागलेले गोष्ट थोडी.
दुःख होतं.
काम करता करतानाच वारले ते, त्याच्यामुळं.
आता तुम्ही पण ऊस तोडता, तुमच्या आईवडिलांनी पण ऊस तोडला, मुलगा पण ऊस तोडतो. कुठेतरी हे थांबलं पाहिजे. सरकारने तुमच्यासाठी काही रोजगार दिला पाहिजे, काही मार्ग काढला पाहिजे, असं वाटत नाही?
सरकारसाठी आम्ही जेवढंच करतो त्यांना निवडून देतो, पण आमच्या गरीब लोकांसाठी लक्ष ठेवती नाही ती आणि लक्ष देते नाही. तर याच्याकरताना जेवढंच आम्ही जर मागायला गेलो, आम्हाला काही द्या बा, काही आम्हाला घर राहायला नाही, आमच्याकडे पाचटाचे घर आहेत, तर त्यांनी आम्हाला सुधारणा दिली पाहिजे, तर ते आम्हाला काहीच नाही देती.
ऊस तोडणी करताना टोळी मुकदम असतो, नंतर मेन मुकदम असतो.
हां. हां.
टोळी मुकदम तुम्हाला सहकार्य करतो का?
आता त्याच्याकडे मुकरदमाने पैसे दिले तर आम्हाला आहे ना बाजार हाटला पैसे भेटतात, नाही तर मग त्याच्याकडेच नसले तर तो कुठून देणार?
जिथे कोमी तुम्ही कोपी टाकता, जिथे तुम्ही राहता तिथे राहण्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, दळणाची व्यवस्था, लाईटची व्यवस्था कसं सगळं मॅनेज करता?
हां. ते आम्ही जेवढ आहे ना बागायतदार लोक जेवढ चांगले राहतात ना, त्यांच्या वतीने आम्ही त्यांच्या आमचा तिथं आम्ही हे ठेवतो, त्यांना आमच्यावर विश्वास पटून जायला राहतो ना, त्याच्याकरताना आम्ही त्यांच्या सहाऱ्याने रात्रीचा मुक्काम आम्ही करतो.
काही चोरीमारी काय होत नाही?
नाही, चोरी करणार नाही, आम्ही पण नाही करणार.
तुम्ही पण करत नाही? हे प्रामाणिकपणा जपता.
जपतात. हा ठीक आहे, हे तर प्रामाणिकपणा आमचा जे पहिलेपासून आहे, आमच्या आई वडिलांनी शिकविलेले आहे.
सरकारकडून ऊस तोडणी मजुरांसाठी तुम्हाला अपेक्षा काय, काय केलं पाहिजे?
आता त्यांची जे वेळेस आम्हाला जवळच आता इतके पैसे तर आम्हाला 200-250 रुपये दिवसभरसाचे भेटतात आणि त्याच्यानंतरच्या जे वेळेस आम्हाला ते बाजार हाट काही खर्च हे करतात, ते आम्हाला काही पैसे पुरतात नाही.
कुटुंब चालत नाही.
कुटुंब चालत नाही. त्याचे वितरता आम्हाला तरी लेकर बाळ घेऊन आम्हाला आहे ना पाचटात आणवतो.
गावाकडे पाऊस वगैरे आहे का? पिकांची काय परिस्थिती?
गावाकडे पाऊसच नाही. आमची पिकं जेवढ होते आम्हाला थोडी थोडी जळून.
काय कापूस होता का?
कापूस नाही, आम्ही बाजरी पेरलेली होती पण सगळं जळून गेलं, पाऊस नसताना.
शेती किती?
शेती आम्हाला 2.5 एकर आहे, त्याच्यात आमचं बरड आहे, बागायत नाही, काही नाही. त्याच्यामुळं आम्हाला काही शेतीतलं काही घडलं नाही यावर्षी, त्याच्यामुळं नावेला आम्हाला यावं लागलं. पण आम्हाला जेवढ ऊस तोडणी जेवढे म्हणावं असं परवडत नाही, पण पोरांसाठी आपल्याला कर्तव्य जेवढंच करावंच लागणार आहे. आता त्यांचं आपलं पोटाला उपाशी मारून त्यांच्यासाठी द्यावाच लागणार.
दिवसभर तुम्ही किती टन ऊस तोडता आणि त्याची मजुरी किती मिळते?
आम्ही जवळ 2-2.5 टन माल तुटला तर आम्हाला आहे ना तर 250-300 रुपयाच्या आसपास पैसा मिळतो.
एका व्यक्तीला?
एक नाही, एका व्यक्तीला नाही, जोडी नवरा बायको, नवरा बायको मिळतात दोघांसाठी.
आणि जोडीला 200-250 रुपये फक्त मिळतात दोघांसाठी. कसं परवडतं?
काय आता नाविलाजानी पोरं जगवायचे ठरले तर आपल्याला कर्तव्य करण्यात भाग आहे.
तर वाड्याचे काय पैसे मिळत असतील ना?
वाड्याचे त्या 100-200 रुपये त्याच्यात चालतो परपंच. आता काही दुःख निघत सुकरे त्याच्यासाठी आम्हाला ते पैसे खर्च करावे लागतात.
वाढ जे शेतकऱ्याला द्यावं लागतं नियमाने, शेतकऱ्याला देतं का काय ऍडजस्टमेंट करता?
नाही नाही, शेतकऱ्याचे ज्याला गाई जर असले तर घेतात ते आमच्याकडे, नाही तर आम्हाला जेवढंच मग शेताकडे जे जित्राब नसलं तर ते आम्हाला आमच्या मुलांकडे पाहून ते आम्हालाच वाडी देऊन टाकतात.
ऊस बागायतदाराकडनं तुम्ही एक ऊस तोडणी मजूर म्हणून काय अपेक्षा, काय मदत पाहिजे?
आता त्यांची जेवढंच मदत आम्हाला जेवढंच आमचे लेकरं बाळं पाणी पुरवतात, व्यवस्थित जेवढंच राहणे, रानाची बाहेर काढणं त्यांची जबाबदारी जे की तेवढी करतात ते आपली.
साखर कारखान्याच्या व्यवस्थापनाकडून तुम्हाला काय मदत पाहिजे?
आम्हाला जेवढंच आहे ना मदत, त्यांचे जेवढंच बुटं चपला पोरांना जेवढंच कपडे मिळाले पाहिजे आणि थोडी मजुरी वाढून आम्हाला भेटली पाहिजे, तेव्हा आमचं घरकुल व्यवस्थित चालतं. नाही तर शेळ्या भाकरी खाऊन आम्हाला काही वेळेस काम करावं लागत.
बाबा त्यांची भावना व्यक्त करताना त्यांचे अक्षरशः डोळे भरून आले होते. त्यांचे आईवडील ऊस तोडणी करतानाच त्यांचा मृत्यू झालेला आहे. साखर कारखानदार मंडळी यांच्याकडनं मजुरी करून घेताना ज्याप्रमाणे ऊस आपण मिलमध्ये टाकतो, त्याचा रस काढताना जशा प्रकारे ऊस पिळला जातो, तशीच काहीशी अवस्था ह्या मजुरांची असते. सरकारने, साखर कारखान्याने ह्या लोकांना आधार दिला पाहिजे. यांची मागणी अशी आहे की ऊस तोडताना आम्हाला हातामध्ये सॉक्स पाहिजे, पायामध्ये गंबूट पाहिजे. त्यांची मागणी अतिशय रास्त आणि योग्य आहे. यांची जी लहान मुलं आहेत यांच्यासाठी सुद्धा साखर शाळा असावी किंवा ज्या ठिकाणी ऊसाची तोडणी होईल ही सगळी मुलं एकत्र करून त्यांना सांभाळण्यासाठी काही वेगळी व्यवस्था करता येईल का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. आणि सरकारने, यांच्या पुढाऱ्यांनी, यांच्या ऊसतोडणी मजुरांच्या युनियनच्या नेत्यांनी यांच्यासाठी एकत्र येऊन काहीतरी ह्या लोकांना भविष्य काळासाठी उपाययोजना करावी अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Yedgaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.